नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. चला तर मग जाणून घेऊया आजचं पंचांग आणि खास दिनविशेष. पंचांग माहिती. तिथी कार्तिक कृष्ण पक्ष नवमी, सकाळी 10 वाजून 33 मिनिटांपर्यंत, नंतर दशमी. वार बुधवार. नक्षत्र पुष्य, दुपारी 12 वाजेपर्यंत, नंतर आश्लेषा. योग साध्य योग. करण गारा सकाळपर्यंत, नंतर वणिजा. चंद्रराशी कर्क. सूर्योदय सकाळी 6 वाजून 21 मिनिटे, सूर्यास्त संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटे. शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 42 ते सकाळी 5 वाजून 32 मिनिटे. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 3 मिनिटे ते 2 वाजून 49 मिनिटे. गोधुली बेला संध्याकाळी 5 वाजून 41 ते 6 वाजून 6 मिनिटे. अमृतकाळ रात्री 9 वाजून 35 मिनिटे ते 11 वाजून 21 मिनिटे. राहुकाळ दुपारी 12 वाजून 3 मिनिटे ते 1 वाजून 28 मिनिटे. यमगंड सकाळी 7 वाजून 47 मिनिटे ते 9 वाजून 13 मिनिटे. गुलिक काळ सकाळी 10 वाजून 40 मिनिटे ते 12 वाजून 6 मिनिटे. दुर्मुहूर्त 11 वाजून 44 मिनिटे ते 12 वाजून 30 मिनिटे. व्रत, पर्व, विशेष दिवस. या दिवशी कोणतेही मुख्य धार्मिक व्रत किंवा सण नाहीत. दिनविशेष 15 ऑक्टोबर. World students day, विद्यार्थ्यांसाठी जागतिक दिन, शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या गौरवासाठी. World students day हा दिवस प्रत्येक वर्षी 15 ऑक्टोबरला साजरा केला जातो आणि तो भारताच्या 11व्या राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनी साजरा होतो. हा दिवस शिक्षण, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या कर्तृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी समर्पित आहे. डॉक्टर कलाम यांनी विद्यार्थ्यांमध्ये स्वप्ने पाहण्याची, कठोर परिश्रम करण्याची आणि देशाच्या विकासासाठी नवनिर्मिती करण्याची प्रेरणा दिली होती. या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतांचा पूर्ण उपयोग करून राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यात योगदान देण्यास प्रोत्साहित करणे. आजचा दिवस साध्यता, सकारात्मक ऊर्जा आणि व्यक्तिगत प्रगतीसाठी उपयुक्त आहे. आचरण आणि विचार यांवर लक्ष केंद्रित करा. पुढच्या दिवशी परत भेटूया Amogh Channel वर.